नमस्कार, माझं नाव जयराम चतुर्भुज खाडे. मी आज या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहे. शिवनेरी किल्ल्याला भेट देत असताना खूप मनस्वी आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाला या ठिकाणी भेट दिली आणि एक जीवनामध्ये एक खूप आनंदाचा क्षण मी आज अनुभवलेला आहे. हे आनंदाचा क्षण अनुभवत असताना आपण या ठिकाणी पाहतोय की शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ती शिवाजी महाराजांच्या जन्माची ती वास्तू आहे. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्माचा पाळणा आहे. वरती जी काही व्यवस्था आहे बालेकिल्ल्याची, मसलतीची, ती वरती व्यवस्था आहे. हा जो काही परिसर आपण पाहतोय तो परिसर हा बालेकिल्ल्याचा परिसर आहे की ज्या ठिकाणाहून पूर्ण किल्ल्याचं आणि किल्ल्याचा जो काही परिसर असतो की किल्ल्याचा आसपासचा जो काही परिसर असतो त्या परिसराची पूर्ण व्यवस्था या किल्ल्यावरून पाहिली जाते. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हा बालेकिल्ला आणि ही त्याची प्रशासकीय कचेरी असं आपण म्हणू शकतो की बालेकिल्ला म्हणजे त्या किल्ल्याची प्रशासकीय कचेरी. त्या ठिकाणी पूर्ण प्रशासन, त्या ठिकाणी अष्टप्रधान मंडळ असतील किंवा त्या किल्ल्यावरती जे जे व्यवस्था करणारे किल्लेदार असतील, किल्लेदाराला मदत करणारे जे काही सरदारी मंडळी असतील, मसलत करणारे जे काही सगळे जे असते ती व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही आज जी वास्तू आहे ती भग्नावस्थेत आहे. या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशी वास्तू या ठिकाणी होती, परंतु आज ती भग्नावस्थेत गेली, ती पडलेली. आपण ज्या या ठिकाणी वेगवेगळ्या खोल्या या ठिकाणी पाहतोय त्या खोल्या ज्या होत्या ती एक कचेरी आहे. मग त्या ठिकाणी या किल्ल्याचा किल्लेदार, किल्ल्याची व्यवस्था पाहणारे सर्व त्याची मदत करणारे त्यांची मंडळी. आता आपण या ठिकाणी जे शहर पाहतोय ते जुन्नर आहे आणि जुन्नर हे जे काही शहर आहे त्या शहराला अतिशय समृद्ध असा इतिहास आहे. आपण जर पाहिलं की जुन्नरच्या जवळच नाणेघाट आहे आणि नाणेघाट हा अगदी सातवाहन राष्ट्रकूट राजवटीपासून एक व्यापाराचा मार्ग होता. अगदी जो काही युरोप असेल, मध्य आशिया असेल, त्या सर्व प्रदेशापर्यंत भारताचा व्यापार हा नाणेघाटातून चालायचा आणि याच्या पाऊलखुणा किंवा याची पुरावा म्हणून नाणेघाटामध्ये अनेक वेगवेगळ्या काळाचे, वेगवेगळ्या देशातले वेगवेगळे जे काही कॉईन्स आहेत, वेगवेगळे सिक्के आहेत ते आपल्याला सापडलेले आहेत. म्हणून ही जी काही वास्तू आहे त्या वास्तूमध्ये जर आपण वरती गेलं, जी काही सल्ला मसलतीची बालेकिल्ल्याचं मुख्य ठिकाण सल्ला मसलत करणं किंवा टेळणी या परिसरामध्ये काय चाललं आहे की या परिसरामध्ये जर शत्रुसैन्य हल्ला करीत असेल तर हल्ला कोणत्या बाजूनं करेल आणि हल्ला करण्यासाठी जर शत्रुसैन्य येत असेल तर त्याची हालचाल काय असेल, त्याची दिशा काय असेल, याचं पूर्ण टेळणी करण्याचं ठिकाण म्हणजे काय बालेकिल्ला आहे, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झालेला आहे. ती वास्तू अतिशय उत्तम अवस्थेमध्ये आता सद्यस्थितीला आहे. पर्यटक त्या ठिकाणी भेट देतात. परंतु मला असं वाटतं, मी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जी शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला ती जी खोली आहे ती बंद आहे, ती उघडी ठेवावी. कारण का महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती हा शिवप्रेमी आहे आणि शिवाजी महाराजांविषयी प्रेम, शिवाजी महाराजांच्या प्रत्येक वस्तूविषयी, प्रत्येक घटनेविषयी अतिशय प्रेम आणि अभिमान असणारा महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आहे. त्यामुळे तो इजा करणार नाही असं मला वाटतं. परंतु तरीही त्या वस्तूची नासधूस किंवा इजा करण्याची शक्यता असेल तर प्रशासनानं एक पेरेदार त्या ठिकाणी ठेवा, एक माणूस ठेवून त्याची व्यवस्था प्रशासनानं करावी. परंतु ती जी खोली आहे त्या खोलीला, त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, त्या शिवाजी महाराजांच्या पिंजऱ्या सॉरी त्या पाळण्याला स्पर्श करण्याचा भाग्य किंवा समाधान हे प्रत्येक शिवप्रेमीला द्यावं असं मला वाटतं.